देशा-परदेशात आयुर्वेद चिकित्सा पद्धतीचा होत असलेला अंगीकार भारतीय आयुर्वेदासाठी गौरवाची बाब असल्याचं केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी म्हटलं आहे. बुलडाण्यात शेगाव इथे दोन दिवसांच्या आयुर्वेद माऊली पर्व या संमेलनाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते.
येणाऱ्या पुढच्या आयुर्वेदामध्ये काम करण्यासाठी येणाऱ्या डॉक्टर मंडळीसाठी, वैद्य मंडळीसाठी, आयुर्वेदामधल्या भविष्यासाठी हा कार्यक्रम अधिक मैलाचा दगड त्या ठिकाणी ठरेल. एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला की ज्यामुळं आयुर्वेदाच्या बाबतीचं ज्ञान हे सर्व जनतेपर्यंत जाईल.
शारीरिक, मानसिक तसंच या संदर्भातल्या व्याधींवर आयुर्वेदामध्ये महत्त्वपूर्ण चिकित्सा पद्धती आहेत, त्यावर आयुर्वेदाच्या माध्यमातून प्रभावीपणे उपचार केले जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. ऋषी मुनींनी दिलेली आयुर्वेदाची माहिती नवीन वैद्य मंडळींनी सर्वांपर्यंत पोहोचवावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आधीच्या सरकारांनी आयुर्वेदाकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे या उपचार पद्धतीचा विकास होऊ शकला नाही. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय प्राचीन चिकित्सा पद्धतींना प्रोत्साहन देण्याच्या धोरणामुळे या उपचार पद्धती जागतिक पातळीवर लोकप्रिय ठरू लागल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्यासह आयुर्वेद क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. आयुर्वेद क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या वैद्यांचा प्रतापराव जाधव यांच्या हस्ते यावेळी गौरव करण्यात आला.